दोन हजार नऊमध्ये एक विमान उडताच दोन्ही इंजिन फेल झाले. पायलटला निर्णय अ, घ्यायला फक्त दोनशे आठ सेकंद होते. त्यांनी विमान थेट नदीत उतरवलं आणि सगळ्या एकशे पंचावन्न प्रवाशांचे प्राण वाचले. नमस्कार, मी अविनाश चाटे, कॉर्पोरेट कोच म्हणून काम करतो. दोन हजार नऊमध्ये U S Airways flight one five four nine या दोन्ही इंजिनमध्ये पक्षी घुसले आणि विमान न्यूयॉर्कच्या हडसन नदीवरती उतरण्याशिवाय पायलट्सकडे पर्यायच उरला नाही. Captain Sully आणि First Officer Jeff यांनी फक्त दोनशे आठ सेकंद निर्णय घेऊन विमान नदीत उतरवलं. परफेक्ट टीमवर्क आणि शांत डिसिजन मेकिंगने सगळ्या एकशे पंचावन्न लोकांचे प्राण वाचवले. तुमच्या ऑफिसमध्येही क्रायसिस येतं, कस्टमर कंप्लेंट्स येतं. तुम्हाला असं वाटतं का की लोक पॅनिक होतात, गोंधळतात किंवा लीडरशिप फ्रीज होते? ह्या एक्झाम्पलमधून आपण शिकू शकतो, Training, एक्सपिरियन्स आणि शांत लीडरशिप हे संकटात तुमचे प्राण वाचवू शकतं. आपल्या टीमला एम्पावर करा. आश्चर्य आणि संकटात शांत, कॉन्फिडंट आणि डिसिसिव्ह राहायला शिकवा. चांगला लीडर हा क्रायसिसच्या वेळेसच टेस्ट होत असतो आणि तुमच्या टीमला क्रायसिस हँडलिंग जर तुम्हाला शिकवायची असेल तर मला ईमेल करा and let's have a training session for your team.